नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आम्ही आता चाललो खेकडे पकडायला. खेकड्याच्या भरण्या लावायच्यात आपल्याला. माझ्या हातामध्ये दोन आहेत आणि एक साहिलकडे आहे. तर आज आपण ते लावून येणार आहेत या भरण्या तिथे आणि उद्या सकाळी भरण्या काढायला जायचं आहे. तर चला तिथे जाऊनच पुढे सांगतो तुम्हाला हे सर्व याच्याबद्दल. मित्रांनो, या ज्या भरण्या आहेत हे खेकडे पकडण्यासाठी आहेत या तिन्ही. तर कशात दाखवतो, याला असे होल मारलेत वरून का आता आतमध्ये पाणी जे जाणार ना ते बाहेर येण्यासाठी. आणि खेकड्यांना आतमध्ये जाण्यासाठी या बाजूने इथून खेकडा आतमध्ये गेला की पुन्हा त्याला येता येत नाही, कारण हे बॉटलचं जे आहे तोडलेलं ते लागतं.
हा बोल.
अशा प्रकारे जे तीन बनवलेत आणि पायपाने सुद्धा पकडतात, पण आम्ही तो पाईप आणला नाही, बनवलेला आहे तो.
दुपारी का आत्ता? आता तितवलीला गेलेला.
आणि याच्यामध्ये आपल्याला कोंबड्यांची आतडी टाकायची आहे
हा हा हा. हे का आला हो घरी,
आणि हे आत्ता लावून जायचं आणि उद्या सकाळी येऊन काढायचे.
मांडावरती गेला. ते दूध काढायला बसला असणार. होय.
तर या छोट्या ज्या भरण्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ती कोंबड्याची आतडी टाकायची आहे.
ओलं पडला काठी गेली आतमध्ये. त्याचं झाकण कुठे ठेवलं? हे होतं माहीत होतं.
का
मग हे येतोय.
भरपूर
आम्ही आता या भरण्या पाण्यामध्ये लावायला चाललो आहे. तीन आहेत आपल्याकडे. तिकडे जायचं आहे आपल्याला त्या बाजूला, पण तिथे पाणी जरा जास्त आहे, भिजायला होणार, म्हणून इकडून फिरून असं जाऊ.
साहेब कुठनं चाललाय?
संध्याकाळचा व्ह्यू बघू शकता. याचा स्क्रीनशॉट मारून इन्स्टाला तुम्ही
अरे लवड्या, माझा नंबर आहे.
मेन्शन करू शकता आपल्याला.
अरे लवड्या, बोललो तू माझा नंबर
मस्त वाटतोय व्ह्यू.
उचलला नसता. दाखव बघू माझे. थांब ठेव ना. अमर मोबाईल दिसला. गेलो अमर गेलो.
चलो तर काय
दगड द्या त्याच्यावर.
इथे होतं की पुढे लावतो जरा अजून पुढे लावू.
तुझे डोकं अजून हे अजून लावायचं आहे.
हे कसं माहिती आहे, ह्याच्यातून येतात पुढे, म्हणजे तिथे पुढे आतमध्ये.
हे याला तिकडं अजून तिकडं
हां ती तिथं नेऊन लावूया पुढे.
दगड दे.
अरे अरे दगड हवा आहे,
थांब थांब, मी येतोय तिथं.
तू येणार.
दगड नाही, तू दगड शोध, तसं मी त्याच्यावर पाय ठेवतो.
आपली इथे एक भरणी लावलाय, एक दोन आणि पुढे आता एक लावायला जायचे तिथे. तीन भरण्या लावायचे आहेत.
पैसा वरचा दगड घे ना.
भिजायला झालं
बाबा.
एवढा मोठा.
नीट ठेव. नको मारूस, कर नको मारूस.
अरे पाणी जास्त आहे पुढं,
Bye tata bye bye tata
जे इकडं पाणी जास्त आहे
bye bye tata.
बघा, ते आणायला तुला जायला लागेल. पाणी एक तर जास्त आहे,
ए जायचं त्यांनी ज्यांना ढकललं नाही.
पाणी जास्त आहे अमर तिकडे. मग हे बघ भिजायला आलं पूर्ण इकडे.
येड
अरे इकडे भिजाय होणार, अरे इकडे भिजाय होणार.
पुढे लावूया चला.
हा चल मी पण येतोय, मी पण येतो. पाणी थंड लागायला लागलं आता. ए एवढ्या पुढे नको, इथेच लाव ना. अरे इथेच लाव, सकाळी परत काढायला यायचं आहे मला आज एवढ्या थंड पाण्यातून. मोठा ठेव, वाहू गेली ना वाहून तुझा आजोबा आपल्याला पकडतील. दगड मोठा घे. हे आपल्या इथे तिसरी आहे भरणी, भरणी नाही डब्बा मोठा आहे. अरे काय दगड कमी आहे, व्यवस्थित राहिले का सांग, नाही तर सकाळी वाहून गेली. राहिले एकच दगड ठेवायचा मोठाचा मोठा, हल्ली नाही पाहिजे.
दगड मोठा भेटा.
आणि जर खेकडे आतमध्ये जाताना जर ती डब्बा हलवला त्याने आणि दगड पडले मग
मग काय चालेल.
मग टाळ्या, आजोबा टाळ्या वाजवतील आपल्या पाहिजेत. हे तो होल आहे त्या बाजूला काय हे नाही ना बंद, त्या बाजूला झालं आहे होल व्यवस्थित आहे ना त्या बाजूचा,
ते काय नाही झारखंड डीपी नाही ना ते.
त्या बाजूला व्यवस्थित आहे ना. चल मित्रांनो, आम्ही आता आलो आहोत भरण्या लावून खेकड्यांसाठी. आत्ता आपण उद्या सकाळी येऊन त्या भरण्या काढायच्या आहेत. तर आता आम्ही चाललो आता पुन्हा घरी.
कुठं आहे?
बघू उद्या आपल्याला काय भेटतं का. भरोसा नाही, कोणी चोरून नेला खेकडे तर मग काहीच भेटणार नाही.
मला तू उचललं होतंस का?
कारण एकदा अगोदर एक व्हिडिओ टाकला आहे मी, ज्यामध्ये भरण्या आम्ही लावल्या होत्या, पण कोणीतरी आमचे खेकडे सकाळी चोरून नेले आणि भरणी काढून बाहेर ठेवली होती त्यावेळेला. उद्या असं काय होऊ दे नको. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे 7 वाजलेत आणि आम्ही आता पुन्हा नदीवरती चाललो आहोत. आपल्याला काल जे आपण भरण्या लावल्यात ते आपल्याला काढायचे आहेत, त्यासाठी आम्ही आता चाललो आहोत. बघूया जाऊन कोणी काढलेलं नसाव्यात.
अडत नाही कोण, अडत नाही कोण ना.
हां, काय भरोसा.
आम्ही कातरकोंडीत टाकली होती ना, कातरकोंडी.
आता दोघे जण आहेत, साहिल आणि नाही आहे, प्रवीण आणि मीच आहे फक्त.
वाटतं बघ
पाणी थंड थंड असेल आता,
ना. आता थंड नसतं, गरम असतं.
सगळे गरम असतं.
बघ सकाळची वाफ असते ना रे.
हां,
बघ
काही नाही, थंड आहे, थंड तर आहे.
एवढं थंड नाही आहे. दिवाळीत नाही काय घालतील पाय. ह्याला आलो
प्रवीण राणे उघडा. हां, आहेत आहेत, आवाज येतोय. अरे काय कोंबडीची पिसं कुठून आली?
त्याला होती ना.
वरती तुझी किती चार एक आहेत.
आहेत ना, कुठे ठेवायचं आहे?
नाही पहिला काढून टाकूया पहिला.
अजून आपल्या इथेही एक होती आणि आता बाकीच्या पुढे पुढे आहेत. तिकडे तर पाणी जरा जास्त भिजायला होणार आहे ना सकाळी.
जवळ लावला नाही चालेल.
अरे काय करणार, पाणी वरती जरा जास्त जास्त होतं
दिसतं कुठेतरी
म्हणून लावलेलं थोडी पुढे.
कोपऱ्यात लावायला.
हां
कोपऱ्यात
हे बघ एक इथे आहे.
ती साईडची असणार. या अमरची अमरची इकडे बघ काय ठेवला नाही.
काय आवाज तर येतोय आहे ना.
चार दोन,
चल चालेल, दोन दोन भेटले तर लई झाल्या.
त्याच्यात तीन, त्याच्यात तीन,
ते व्यवस्थित लावलेस ना पाण्याचं तरी,
त्याच्यात तीन.
नाही तर त्यातल्या बाहेर यायच्या परत.
इकडं पाणी भरपूर आहे.
हा ना पुढे पाणी आहे.
अमरने बुडवून लावला नाही की?
तीनच आणल्या होत्या ना आम्ही भरणं,
चार ना,
चार ना तीन आणलेल्या,
तीन का चार?
तीन. त्याची एक आणलेली नाही साहिलची,
कोणती साईलची? हा ते हिची आणला नुसतं
एकाचं झाकण भेटत नव्हतं.
बांधलेली लोखंड लावलेली गादी लावली होती आणला नुसता.
त्या त्यांच्या लाद्या निघाल्यात बोलला. इथेच आहे ना ती. आवाज आला की समजायचं आहेत आहेत ना, आवाज तर येतोय खाड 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 खाड.
ह्याच्यात आहे, त्यात मजबूत आहे.
चला बाहेर गेल्यावर काढूया, पकडू घेऊ.
ह्याच्यात किती आहेत माहिती आहे?
हा
6 7 आहेत.
का बोलतोस, ह्याच्यामध्ये खूप आहेत.
त्याच्यामध्ये भरपूर आहेत.
ह्याच्यामध्ये त्या
त्याच्यामध्ये भरपूर.
फक्त काय
मित्रांनो खूप साऱ्या भेटलेत खेकडे 3 भरण्यामध्ये. आता घरी जाऊन अगोदर आपण बघू किती येते, काढू त्यांना बाहेर. चला आता घरी जाऊन भेटू.
आंघोळ करायची केली, आता घरातले दोन हंडे आहेत ना, ते तेवढा भरून घ्यायचं परत. झालं का? पण ते आमाचे
हां काढ, ती काढायची ना, काय होत बोलते बोल काढ. 2 3 तुला अटकला की काय?
एकदम दोन दोन यायला बघ
याच्यामध्ये खतरनाक भेटल्या,
त्याच्यामध्ये.
एका डब्यामध्ये आपल्याला एवढे भेटलेत.
हे आलं की बेकार, हे गेलं की बेकार.
एकच आहे ना, 2 आले अजून. मस्त एकदम. अजून एक डब्बा आपला बाकी आहे, त्याच्यामध्ये जास्त नाहीत ना.
त्याच्यामध्ये दोनच आहे, एकच आहे मोठी.
2 आल्या, अजून आहे, तो मोठा आहे वाटतं. 2 पडले, अजून एक असेल. हां पडला. मित्रांनो आपल्याला खूप सारे खेकडे भेटलेत. आणि आजचा व्हिडिओ मी मित्रांनो इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत लवकर आपण पुन्हा भेटू. चला बाय.